मिरळ सुधार समितीच्या पुढाकाराने रविवारी सायंकाळी लक्ष्मी मार्केट परिसरातील महात्मा गांधी उद्यानात सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं बैठकीत अनेक कार्यकर्ते व मिळकतधारकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या महापालिका क्षेत्रातील घरपट्टी वाढीसाठी ती मिळकतींचे माप घेण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील एका खासगी एजन्सीला नेमलं होतं एजन्सी, ने एजन्सी कर्मचाऱ्यांनी पार्किंग खुली जागा बांधकाम याचे सरसकट माप घेतली आहेत ज्या ठिकाणी मिळकतधारकांचे आडनाव जुळत नाही अशा सर्वच मिळकतींना भाडे करू असा उल्लेख करून व्यावसायिक दर आकारलाय व्यवसायाचं वर्गीकरण न करता एकाच प्रकारचे व्यावसायिक कर आकारण्यात आले आहेत करात उल्लेख केलेल्या कोणताही सुविधा नसतानाही कर आकारला आहे अतिक्रमण केलेल्या मिळकतींनासुद्धा नोटिसा दिल्याने भविष्यात अतिक्रमण हटवताना कायदेशीर अडचणी निर्माण होऊ शकतात मिळकतींचे मापे घेण्यात अनेक त्रुटीबरोबरच वाढीची नोटिसा देताना कोणत्याही तांत्रिक बाबींचा आधार न घेतला गेला सांगली मिरज आणि कुकवाड शहर महापालिका ड वर्गात असताना अ वर्गाच्या महापालिकांपेक्षाही अधिक कर वाढीची नोटीस दिल्या आहेत करवाढीच्या नोटिसांबाबत आयुक्त शुभम गुप्ता अनभिज्ञ आहेत आयुक्तांच्या निष्कर्षापर्यंतमुळे मिळकतधारकांच्या मानगुटीवर करवाढीचं भूत बसल्या अशी टीका कार्यकर्त्यांनी केली अन्यायकारक विरोधात लढा उभारण्यासाठी महापालिका करवाढ विरोधी कृती समिती स्थापन करण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला बैठकीस ॲडव्होकेट सी जी कुलकर्णी ॲडव्होकेट सी ए पाटील माजी नगरसेवक विठ्ठल खोर सजाद भोकरे शेतकरी संघटनेचे महादेव कुरे शिवसेनेचे तानाजी सातपुते शाकेरा जमादार खादिम जमातीचे असगर शरीक मसलत महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचं महेंद्र गाडे अखिल भारतीय मराठा महासंघाचे विलास देसाई अभिजित शिंदे मॉर्निंग ग्रुपचे रवी अटक किरण भुजगडे पारपटी असोसिएशनचे इम्रान मर्चंट आर पी आयचे संतोष जाधव राजू कांबळे भूपाल साबळे संपतराव खटावकर सलीम मगदूम मोरेश्वर कानिटकर मौला कुर्णे नरेंद्र मोहिते परशुराम दोरकर सुरेश झेंडे जयदीप बागकोटे उमेश कुर्णे दत्तात्रय कुलकर्णी जमीर सणदी रफिक खतीब राकेश कोळेकर ॲडव्होकेट शमशोद्दीन शिरोळकर अशोक शाह, तौफिक कोतवाल, हनुमंत पुजारी, शिवशंकर पारशेट्टी यांच्यासह मीरा सुधार समितीचे पदाधिकारी, विरोधी पक्षाचे कार्यकर्ते व मिळकतधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांना मानाचा आपण इतर घरी नक्की संदर्भात एकत्र आणली मला मी संपतराव जगन्नाथ खटावकर विद्यामंदिर प्रौशालेमध्ये लेखणी म्हणून काम करत होतो आता दहा वर्ष झालं सेवानिवृत्त झालेला आहे आज सांगली बेरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेनं जे वाढीव घरपट्टी आकारले होती आकारलेली आहे आणि त्या संदर्भात मिळतेदारकांना नोटीस देण्याचं काम सुरू आहे या मिरज दार समितीच्या पुढाकारांना आज मिरजेत लक्ष्मी मार्केट महाराणा प्रताप चौक येथे सर्वपक्षीय सर सामाजिक संघटना यांची बैठक घेण्यात आली या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक मिरज शहरातील नागरिक सहभागी झाले होते या वाडीव विरोधात एक कृती समिती स्थापन करण्याचा निर्णय झाला मिरज महापालिका वाढीव कर विरोधी कृती समिती असल्याचं नाव असणार आहे या समितीच्या माध्यमातूनच यानंतर मिरजेतील जो बेरज दे किंवा सांगली असून किंवा कुपाड असून दे या तिन्ही शहरातील जे वाढीव घरपट्टी आहे त्या घरपट्टी संदर्भात संघटित लढा उभारून या घरपट्टीला आपण कडकोडीने विरोध करण्याचा निर्णय आज मेरेजकरांनी व्यक्त केलेला आहे शहरातील लोक ग्रामीण भागामध्ये तुम्हाला माहित असेल ग्रामीण भागामध्ये हो भरपूर सुविधा दिल्या जातात आणि स्वस्थ म्हणजे इथं काय झालंय सगळं उलट झालं आणि जनता आपली सहन संकल्पना करेल मी पहिल्यांदा माजी साहेबांच्या सुधारण समितीचं स्वागत करतो त्यांनी अजून जर करतो त्यांनी हे वाटा फोडायचं काम केलं तर हा झाडा मोठा उभा केला पाहिजे मृत्यूची ओळख सांगली जिल्ह्यात नाही महाराष्ट्रामध्ये लक्षात घ्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कारण हॉस्पिटल हे माहेरगर आहे हॉस्पिटल जे आहे ते माहेरगर आहे मेडिकल कॉलेज द्या रेल्वे जंक्शन घ्या भाजीपाला मार्केट घ्या लक्ष्मी मार्केट घ्या वैरवण बाजार घ्या सगळ्या सुविधा आहेत कर्नाटकातलं सगळे लोक इकडे चलतात लक्षात घ्या हॉस्पिटल असले कुठलाही बाजार करायला पण निची जनता थोडस कमी पडते नगरसेवक बी थोडं कमी पडतं आपण काय करतोय मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे परवाचं इलेक्शन झालं विधानसभा लोकसभा विधानसभेला पाच वर्षाने तुम्हाला हजारांनी पाचशे रुपयेची ती विक्री लायकी पाच वर्षाने किती हजार रुपये वाचन तुम्ही मतं विकताय मग कशाला कामाची अपेक्षा करता बरोबर आहे ना त्यासाठी तुम्ही पहिला ठरवलं पाहिजे की बाबा काम करून घ्यायचं असेल तर हजार पाचशेला मत घ्यायचं नाही पैसेच घ्यायचे निरोधी अशी नगरी आहे इतिहास फार